काय साहेब, काय बघायला लागलाय?
काय नाही हो, आता हे मेजर ध्यानचंद एवढी मोठी व्यक्ती आहे, ज्याने देशासाठी काय केले, कुठच्या सुट्ट्यात बोर्ड ते इथे त्यांचे आडवं बोर्ड लावतात, ते योग्य आहे का? आता हे साळुंखे फाउंडेशन, आम्ही पण साळुंखेच आहे. उद्या आणि मनानं आता मध्ये भाजपवाल्यांनी, काँग्रेसवाल्यांनी, इतर पक्षवाल्यांना मी विरोध करते आणि उद्या सरदार म्हणणार साळुंखे म्हणलं ह्यांना विरोध करत नाही. मी त्यांना आता रिक्वेस्ट आणि महापालिकेच्या अधिकाऱ्याचे फोन लावा लागलो आहे अतिक्रमणला. पहिला तू पण साळुंखेच म्हणलो विलास साळुंख्याला, योग्य दिसत नाही. जे आता हे लोक, ज्या लोक बोर्ड लावायचे त्या त्यांना माहीत नसते, पण या एजन्सी आहे त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, फौजदारी करायला पाहिजे. कोण कुठे कुठं पण लावायला लागले बोर्ड. आणि त्यामुळे माझं पण नेत्यांना रिक्वेस्ट आहे की लोकप्रतिनिधींना, जनता नाराज होत्या, पण त्या दारात माणसाला विचारानं मगच लावायला लावू का नको का बाबा, काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे, कुठायचं माझं पैसे मिळतात म्हणजे एजन्स्या काय पण करायला लागल्यात आणि यातनं वादग्रस्त होण्याची कारणं असतात. आता मला पण आता साळुंखे फाउंडेशन आमचं आम्हीच केले आणि कुणी लावला हेच माहीत नाही. मी आता सांगितलं त्यांना, रिक्वेस्ट केली, पहिला तो बोर्ड काढा इथनं, नाही आम्ही दुसऱ्याला विरोध करणं आपलं बरं आणि दुसऱ्याचं काढलं नको. बरोबर आहे का नाही मला सांगा तुम्ही?
बरोबर आहे.
नाही तर मी उद्याच्या कार्यक्रमाला येणार नाही म्हणतो साळुंखे फाउंडेशनला. मी जिथं चुकते तिथं चुकते आणि बरोबर आहे तिथं. आणि कोण व्यक्ती आहे का एवढी मोठी स्टेडियम आहे, ध्यानचंदचा पुतळा आहे, कुठायचं आहे आणि कुठं पण बोर्ड लावायची, हे योग्य नाही आहे. आणि हे मी नेत्याला दोष देत नाही, ज्या कंपन्या देतात किंवा जे कार्यकर्त्यांना त्यांनी त्या कंपन्यांना लावायला पाहिजे, कुठं लावता का लावता विचारल्याशिवाय लावू नका म्हणून. जर तुमचं भवितव्य चांगलं आणि तुम्हाला जर चांगलं म्हणायला असलं तेव्हा माझा सल्ला आहे, कारण मी जनतेत फिरलेला कार्यकर्ता आहे. जे बोलतात ते आज आम्ही विरोध, आता मी वाकडा म्हणजे वाकड्याला भीत नाही, जिथं चुकते तिथं चुकतेच म्हणणार. आणि एवढी तुम्हाला प्रेम होत असेल ह्यांच्याबद्दल, नेत्याबद्दल, त्यानंतर आपले ह्याच्याबद्दल, स्वातंत्र्य सैनिकाच्याबद्दल, महापुरुषांच्याबद्दल, तर आपापल्या दारात आपापल्या घरात लावा, मग कळते. हे माझं म्हणणं आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद. माझा महापालिकेला माझं हे आहे, तुम्ही कारवाई करत नसला तर सांगा, त्यामुळे वादग्रस्त होत आहे. तुमचं कर्तव्य आहे, तुमचं काम आहे, तुम्ही केलं पाहिजे, त्याच्यावर कडक ॲक्शन घ्या, तरच सुंदर कोल्हापूर होणार आहे.